370 कलम हे भारतीय जनता पक्षाने स्वतःच्या फायद्याकरता रद्द केलेलं नाही, भारताच्या फायद्याकरता रद्द केलेला आहे. एकसंघ भारत निर्माण केलेला आहे. आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकीमुळे एक गोष्ट सिद्ध झालेली आहे की लोकशाही आमच्या देशामध्ये किती मजबूत आहे. जगाच्या पाठीवर जगातले सगळे लोक, निरीक्षक, वेगवेगळ्या देशाचे प्रतिनिधी आम्ही बोलवले होते आणि सांगितलं होतं, पाकिस्तान जो प्रचार करतो की आम्ही मिलिटरीच्या भरोश्यावर काश्मीर आमच्याकडे ठेवलेला आहे, तो कसा खोटा आहे आणि कशी लोकशाही प्रक्रिया तिथे नांदली जाते ते आज आम्ही दाखवून दिलं. त्या ठिकाणी इलेक्शनही घेतलं, प्रचंड मतदानही झालं आणि शांतपणे पूर्ण प्रक्रिया त्या ठिकाणची पूर्ण झालेली आहे. मला असं वाटतं, एक भाजपचा नेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून मला या गोष्टीचा अभिमान आहे की जो निर्णय आम्ही घेतला त्या निर्णयानंतर जे लोक म्हणायचे खून की नदिया बहेगी, खून की नदिया तर सोडाच, पण त्या ठिकाणी लोकशाही, लोकनियुक्त सरकार हे या ठिकाणी सत्तेवर येणार आहेत आणि आतापर्यंतचा भाजपचा परफॉर्मन्स हा अतिशय चांगला.